आखाड आणि या आखाडामध्ये आता चिकन वाटलं जाणार आहे. आता यावरती चेतन शेवाळे यांची एक पोस्ट सध्या फेसबुकवरती व्हायरल होते. त्या पोस्टच्या माध्यमातून काही या संदर्भाने तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न करतो आहोत. कोणाला विरोध नाही आणि कोणाला सल्ला देण्याइतपत मी मोठा नाही असं चेतन शेवाळे हे म्हणतात. पण काही पोस्ट दिसल्या की व्यक्त झाल्याशिवाय राहत नाही असं देखील ते म्हणतात. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात आणि निवडणुका म्हटलं की मग विविध प्रकारचे आमिष हे दिली जातात. मग त्यामध्ये <laughs> चिकन, दारू, मटण या सगळ्या गोष्टींचा मोठ्या प्रमाणावर उपयोग केला जातो. तर आता हेच उदाहरण जर का आपण घेतलं तर पाच हजार किलो चिकन हे मोफत वाटलं जाणार आहे. आता हे पाच हजार किलो चिकन जे मोफत वाटलं जाणार आहे त्याचा सहज जर का खर्च पकडला तर तो शंभर रुपये किलो असं जरी चिकन आपण घ्यायला गेलो किंवा त्याचा जर का खर्च आपण गृहीत धरला तर साधारणतः शंभर रुपये किलो हे चिकन पडतं. आणि या शंभर रुपये किलोप्रमाणे आपण जर का विचार केला तर या शंभर रुपये किलोप्रमाणे असणाऱ्या चिकनचा साधारण खर्च हा पाच लाख रुपयांपर्यंत येऊ शकतो. आता हा पाच लाख रुपयापर्यंतचा खर्च कशासाठी करायचा, तर केवळ आखाड येतोय, आखाडामध्ये बरेच मंडळी हे चिकन वगैरे खात नाहीत किंवा किंवा खातातही, असं ज्याच्या त्याच्या त्या सगळ्या गोष्टींवरती अवलंबून आहे. सो हे सगळं का, कशासाठी? आता जर विकास करायचं ठरलं तर पाच लाखात त्या प्रभागाचा किती विकास होऊ शकतो हे देखील आपल्या लक्षात येऊ शकतं. पाच हजाराचं चिकन जर का वाटताय तर त्यापेक्षा तेथील जे गोरगरीब आहेत, ज्यांना कुठला व्यवसाय नाही आहे, कुठलं त्यांचं इन्कम सोर्स नाही आहे, अशांच्यासाठी जर काही मदत तुम्ही करू शकलात किंवा त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी, त्यांच्या उद्योगासाठी त्यांना चार पैसे मिळतील अशा काही गोष्टींसाठी जर का प्रयत्न झाले तर निश्चितच ही एक चांगली गोष्ट आहे. त्या प्रभागातल्या किमान काही मंडळींचं या पाच लाखाच्या भागभांडवलावरती उदरनिर्वाहाचं साधन त्यांच्या हाताला मिळू शकेल. पण पाच लाखाचं चिकन वाटून तुम्ही असं काय मिळवणार आहात? त्या प्रभागात तुमची किती वाहवाही होणार आहे? किंवा चिकन जर का तुम्ही वाटताय तर बट ऑबियस आहे की चिकनसोबत इतर गोष्टी येतात, मग त्यामध्ये मद्य येतं, दारू येतं, विविध व्यसनाचे पदार्थ येतात आणि या सगळ्यांमध्ये मग आपण या व्यसनाधीनतेला पुढाकार देतोय का? ही व्यसनाधीनता वाढतच जाणार आहे का? तर छोट्या किंवा मोठ्या अशा कुठल्याही एखाद्या वाचनालयाला जर काही पुस्तकं आपण देऊ केली तर काय फरक पडणार आहे? किंवा एखाद्याला व्यवसाय उभा करून दिला त्या त्या पैशांच्या माध्यमातून तर काय फरक पडणार आहे? इवन ते दारू आणि इतर गोष्टींवरती खर्च होणारे पैसे आणि त्यातनं निर्माण होणाऱ्या वेगवेगळ्या प्रॉब्लेम्स, घरगुती प्रॉब्लेम यापेक्षा त्या घरातल्या माऊलीला किमान चार पैसे तिच्या हातात येतील असं तरी या माध्यमातून होऊ शकतं. तर हे हे काही विचार या ठिकाणी मांडण्यात आले. चेतनजी म्हणतायत की एखाद्या वाचनालयाला तुम्ही पुस्तकं भेट द्या किंवा एखादं आरोग्य शिबिर घ्या, ज्यांना आरोग्याच्या समस्या भेडसावतायत त्यांच्यासाठी प्रयत्न करा. पण या आणि यासारख्या असंख्य गोष्टी ह्या केल्या जाऊ शकतात, पण असं होत नाही हे माहिती आहे का? का कारण मतदारांची मानसिकता. निश्चितच एक महत्त्वाचा मुद्दा ते या ठिकाणी उपस्थित करतात. या माध्यमातून मतदारांची मानसिकता काय आहे ते निश्चितच लक्षात येतं. आपल्याला काय करायचं आहे, जाऊ दे आज खाय प्यायला भेटतंय, उद्या मतदान करू आणि आपलं मत जे अमूल्य आहे ते मत विकून टाकू, अशी साधारण भावना यामधनं निर्माण होते. आणि मग हा सगळा अट्टहास काय, तर एक मत खरेदी करण्यासाठी अशा वेगवेगळ्या पोस्ट, अशा वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून हा सगळा प्रकार केला जातो. जनतेला विकासाची आणि विकास कामांशी काही घेणं देणं नाही का? कुणाला वाटत नाही का की आपल्या प्रभागाचा विकास झाला पाहिजे? आपण गेली कित्येक वर्ष याच सगळ्या गोष्टींच्या मध्ये अडकलेलो आहोत, त्यातनं आपण बाहेर पडलं पाहिजे, आपण एक चांगलं जीवन जगलं पाहिजे, आरोग्य चांगलं असलं पाहिजे, आपल्या अवतीभोवती स्वच्छता नांदली पाहिजे, स्वच्छ परिसरात आपण जगलो पाहिजे, असं असं मतदारांना वाटत नाही का? तर निश्चितच असं वाटणारे मतदार देखील प्रभागात आहेत, नाही असा प्रश्न नाही. आणि मग ते आपलं मत देखील विकत नाहीत, ते त्याच पद्धतीनं मतदान करतात जे त्यांना योग्य वाटतं. पण मग काही मतदार असे आहेत की ज्यांना केवळ मत विकायचं असतं आणि मग आषाढाच्या या चिकन मटनच्या पोस्टर्स बघितल्यानंतर ते आपलं मत विकायलाही तयार होतात. तर अशाच आशयाची, अशाच पद्धतीची ही पोस्ट आहे. याबद्दलचे काही मतमतांतर हे चेतन शेवाळे यांच्याशी सहमत आहेत, काही मतमतांतर ही वेगवेगळी आहेत. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. बघत राहा. धन्यवाद.